नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा. सगळ्यात महत्त्वाचा विषय असंख्य दिव्यांगजनाला भेडसावतो तो म्हणजे आपण ऑनलाईन पोर्टलवर सगळी प्रक्रिया करतोय युडीआयडी कार्ड मिळण्यासाठी आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट सेंट्रल गव्हर्नमेंटचं मिळण्यासाठी. स्वावलंबन पोर्टलवर प्रक्रिया करतोय, त्याच्यानंतर आपल्याला मेडिकल ऑथॉरिटी कोणती आहे तिथं जायचं, रेफरन्सचं आपल्याला पत्र मिळतं आहे किंवा मॅसेज येतो आहे, त्यानुसार आपण तिथं जातो, तिथली सगळी प्रक्रिया होते. प्रक्रिया झाल्यावर आपलं अपलोड होतं आहे. सगळ्या अपलोड झालेल्या गोष्टीनंतर आपलं युडीआयडी कार्ड आणि आपलं सर्टिफिकेट त्या पोर्टलवर दिसते स्वावलंबनच्या. पण असंख्य दिव्यांग आहेत ज्यांनी की 2018 त्याच्यानंतर या सगळे प्रक्रियेत भाग घेतलेला आहे, त्यांचं ऑनलाईन पोर्टलला सगळं दिसतंय, पण त्यांच्याकडे आत्तापर्यंत मूळ युडीआयडी कार्ड किंवा मूळ सर्टिफिकेट मिळालेलंच नाही. अशा दिव्यांगजनांना काही काही ठिकाणी जसं की ST महामंडळामध्ये अशा दिव्यांगजनांना अडचणी येतात आणि त्याच्यात मी पुढं जाऊन बोलतो आहे, त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवतो आहे मी. असंख्य बोगस युडीआयडी कार्ड, त्याच्यामुळं नॅचरली त्या कंडक्टरच्या मनात पण तसा विचार यावा. ठीक आहे, ते बाकीच्या गोष्टी ते पडताळून बघत नाहीत, सोप्या सोप्या गोष्टी आहेत, स्वावलंबन वेबसाईट उघडली तरी सगळं खरं खोटं कळून जाईल. असे युडीआयडी कार्ड आहेत ज्याच्यावर एकच तारीख आहे, ज्याच्यावर एकच वय आहे, ज्याच्यावर एकच लिंग आहे. असे बोगस युडीआयडी कार्ड्स धरले गेलेले आहेत काही ठिकाणी, त्याच्यातले काही फोटोग्राफ्स मिळालेले आहेत आणि त्याबद्दल थोडासा आवाज उठवायचा आहे. हां, तर आपण आपल्या विषयाकडे वळू. तर हे सगळं होत असताना मला युडीआयडी कार्ड भेटत नाही, मला माझं सर्टिफिकेट भेटत नाही. ठीक आहे, सर्टिफिकेट तर मी इथून डाउनलोड करून घेतलं. युडीआयडी कार्ड मला रोजची वापराची गोष्ट आहे. जसं आधार कार्ड PVC रूपात मिळतं, आधारची वेबसाईट आहे, आधार कार्डच्या वेबसाईटवर जायचं आहे, तिथं आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तिथली एक छोटीशी फॉर्मॅलिटी करायची, जसं की आधारच्या वेबसाईटवर गेलो, तिथं माय आधारमध्ये क्लिक केलं, माय गुगलमध्ये गेलो, माय आधार केलं, माय आधार केल्यानंतर माय आधारची वेबसाईट येते, तिथं लॉग इन केलं, लॉग इन केल्यानंतर ऑर्डर aadhar PVC असं एक छोटंसं ऑप्शन येतं, त्या ठिकाणी एक दोन गोष्टी ज्या पाहिजेत त्या भरल्या आणि त्याला नेक्स्ट केलं. भरत असताना जरी आपण पाहिलं प्रिव्ह्यू तर तिथं जे काही येतं कॅप्टा वगैरे टाकणं, ह्या सगळ्या जर प्रोसेस केल्या तर आपलं आधार कार्ड PVCमध्ये कसं दिसणार आहे याच्यासहित सगळं स्क्रीनवर येतं. तुम्ही 50 रुपये पे करायचे आहेत, ते आधार कार्ड तुमच्या घरी येतं PVC. मग अशाच प्रकारचं जर युडीआयडी कार्ड माझ्या घरी आलं तर मला झंझटी नाही ना.
कुठं तर CMOला जाऊन भेटा, कुठं तर DMOला जाऊन भेटा, तिथं भेटून काय फायदा होतो, किती जणांना तिथं भेटून फायदा झाला, आणखीन कुणाला भेटायचं, बरं याबाबत विचारलं, माझं कार्ड आलं तर येत राहील. वेबसाईटवर खंगाळून पाहिलं तर वेबसाईट म्हणते नाही, कार्ड कोणी पाठवलं, कधी पाठवलं याच्याबद्दल आम्ही पूर्ण माहिती देऊ शकत नाही, प्रिंट एजन्सीकडे आहे, ही येतं आहे, स्पीड पोस्टने येतं आहे. 2018ची गोष्ट आजपर्यंत मिळाली नाही असंख्य दिव्यांगजनांना. ठीक, टेक्निकल अडचणी आहेत, आम्ही समजू शकतो, सेंट्रल गव्हर्नमेंट दिव्यांगजनांना मदत करत आहे, स्वावलंबन वेबसाईट खूप चांगली आहे, सगळं खरं आहे. हे जर PVC कार्डचा जर उपयोग जसा आधारला होतोय तसा जर दिव्यांगजनाच्या UDID कार्डला झाला तर आमचा मनस्ताप वाचेल ना, आमचे हेलपाटे वाचतील, आम्हाला खेटे द्यायचं वाचेल. या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा दोघांनाही एक विनंती करतोय की PVC card जर दिव्यांगजनासाठी लागू केलं, म्हणजे स्वावलंबनावर छोटीशी तजवीज करायची PVC कार्डसाठी, अप्लाय फॉर PVC card, हे जर झालं तर आमच्या दिव्यांगजनाची हेळसांड होणार नाही. समजा STमध्ये तरी एका दिवस अचानक बस स्टँडला जाताना अरे यार हे राहिलं, तर PVC येऊ द्या ना, PVCला अप्लाय केलं तरी चालतं, आधारला पण अप्लाय केलं तरी चालतं. आणि ते PVC card, समजा माझं कार्ड गहाण झालं आहे तर मी PVC card घेतलं तर विषय मिटतो ना. माझं आज प्रोसेस काय, माझं UDID card जर गहाळ होतं आहे तर मला पोलीस स्टेशनला जायचं आहे, FIR दाखल करायचं आहे, त्याच्यानंतर तिथली पोच घ्यायची, त्याच्यानंतर मला स्वावलंबन वेबसाईटवर परत ते सगळं करायचं आहे, बरोबर आहे, या गोष्टीला वेळ लागतो आहे. जर PVC card apply केलं तर PVC card मला 4 आणि 5 किंवा जास्तीत जास्त 8 दिवसात मिळत असेल रिप्रोसेस न करता, तर ही गोष्ट सर्व दिव्यांग हिताच्या भल्याची आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी नॉमिनल चार्ज लावा, फ्री दिलं तर आनंदच आहे. पण ही गोष्ट जर दिव्यांगजनासाठी झाली तर तो दिव्यांगजनाला एक चांगला आधार मिळेल, कारण आधार कार्डला जर हे मिळतं आहे तर त्याच धर्तीवर दिव्यांगजनाला ही गोष्ट मिळावी. हा विषय घेऊन आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सदरील व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर असंख्य दिव्यांग बांधवांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.